भवितव्य, महाराष्ट्राचं फ्युचर, युवासेना प्रमुख नामदार आदित्यजी ठाकरे साहेब यांना वाढदिवसाच्या आपल्या साऱ्यांच्या वतीनं, शिवसेना जुन्नर, शिवसेना आंबेगाव तालुक्याच्या वतीनं मनापासूनच्या शुभेच्छा देतो. खरं तर आंबेगाव तालुक्याच्या पदाधिकाऱ्यांची ही बैठक आहे. आपापले विचार आपण सगळ्यांनी व्यक्त केलेले आहेत. महाविकास आघाडीच्या माध्यमातून आदरणीय पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे, राष्ट्रवादीचे नेते आदरणीय शरदचंद्र पवार साहेब असतील, काँग्रेसचे नेते असतील, या सगळ्यांच्या माध्यमातून महाविकास आघाडीला जे महाविजय महाराष्ट्रामध्ये मिळाला त्याबद्दल देखील त्यांचं अभिनंदन करतो. खरं तर आपण सगळ्यांनी आपापली मतं व्यक्त केलेली आहे. आता खरं तर दत्ता मामांनी एक अनुभव सांगितला, तो सांगितला पाहिजे असं मला वाटतंय. 2009ला आम्ही इलेक्शन लढवत असताना उमेदवार शिवसेनेचा दत्ता मामा नारायणगाव पोलीस स्टेशनला कर्मचारी म्हणून होते, पोलीस म्हणून. आणि त्यांनी मला एक दिवस फोन केला. खरं तर आज जाहीर सांगितलं, आता रिटायर झाले, काय अडचण नाही ना? काय नाही ना? नाहीतर पेन्शनला काहीतरी गोंधळ व्हायचा. त्यांनी 8 दिवस अगोदर मला फोन केला, वाणी साहेब मला खूप शिव्या दिल्या, म्हणजे स्पष्ट भाषेत सांगतो, शिव्या दिल्या आणि कशाला निवडणुका लढवता असा मला जाब विचारला. तापले तापले नंतर शांत झाल्यावर मी विचारलं, म्हणलं काय काय म्हणणं काय तेवढं थोडंसं मला सांगा. म्हणाले आपलं सीट 6-7 हजारांनी मागे आणि थोडासा खर्च केला पाहिजे. मग मामांचं ऐकून आम्ही सगळ्यांनी एक बैठक घेतली आणि त्याच्यावरती इम्प्लिमेंट करण्याचा प्रयत्न केला. दुर्दैवाने सीट आपलं आलं नाही, परंतु जी सूचना मामांची होती 100% ती बरोबर होती. म्हणजे पोलिसातला माणूस आणि माणसाला पोलीस याची रिडिंग खूप चांगली असतात. असा एक अनुभवी माणूस आपल्या तालुक्यामध्ये त्यांच्या प्रशासकीय ज्ञानाचा देखील आपल्या संघटना वाढीसाठी उपयोग करून घ्यावा असंच मी तुम्हाला म्हणेन. खरं तर ज्या पद्धतीनं महाविकास आघाडीच्या या विजयामध्ये, अर्थात डॉक्टर अमोल कोल्हे साहेब यांच्या विजयामध्ये शिवसैनिकांचा वाटा आहे, तो त्यांना देखील मान्य आहे, राष्ट्रवादी काँग्रेसला देखील मान्य आहे. आपण मनापासून पोटतिडकीनं काम केलंय. त्याचं कारण असं आहे, आपल्या पुढे कोण उमेदवार हे आपल्याला माहीत नव्हतं. आपल्या पुढचा उमेदवार आपल्या दृष्टीनं भाजपचा आपल्याला बदला घ्यायचा होता आणि त्याच्यासाठी सगळ्यांनी जीवतोड काम केलं, म्हणून खरं तर उमेदवार निवडून आलेला आहे. आणि त्याच्यामुळं आपण सगळेजण अभिनंदनास पात्र आहात. मला वाटतं की लोकसभा संपलेली आहे, विधानसभेची नांदी सुरू झाली, त्यामुळे आपण सगळ्यांनी संघटना बळकटीकरणाकडे लक्ष देणं गरजेचं आहे. आणि ज्या पद्धतीनं राजाभाऊनी, दत्ताभाऊनी, सुरेश भाऊनी किंवा सगळ्याच बाबतीत आमच्या भगिनी सुरेखाताईंनी सगळ्यांनी सांगितलं की आता आपण आपली संघटना मजबूत करू, महाविकास आघाडी किंबहुना आपल्या पक्षावर आपली इतकी ताकद दाखवली पाहिजे की कोणत्याही परिस्थितीमध्ये या जागा ज्या आहेत त्या शिवसेनेला सुटतील, अशा प्रकारचं आपलं काम संघटनात्मक आपण दाखवूया, असं आपण सगळ्यांनी काम करूयात, अशा प्रकारच्या शुभेच्छा देतो. पुन्हा एकदा युवा सेना प्रमुख आदित्यजी ठाकरे साहेबांना आपल्या साऱ्यांच्या वतीनं मनापासूनच्या वाढदिवसाची शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद. जय.